आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नवनीरपूर ते तळ्या वस्ती म्हणून वस्ती आहे, त्या वस्तीचं रस्त्याची अवस्था थोडी खराब झालेली होती. सकाळी आम्ही सगळे मंडळी आमदार साहेबांचा सल्ला घेऊन मग तिथं मुरूम टाकण्याचं काम चालू होतं. मग ते चालू असताना अचानक तिथे पंकज मुन्ना सूर्यवंशी म्हणून आहे, तो आला तिथं. मग मला न विचारता आम्ही गावचा पाटील आहे, असं आहे, तुम्ही असं कसं करताय, शिवीगाळ केली त्याने. आम्ही समजावण्याचा प्रयत्न केला. मग तिथं तो बाचाबाची करायला लागला. तर मग आम्ही ठरवलं गावात जाऊ बुवा, गावात बोलू सर त्या विषयावर. गावात आल्यावर गाडीतून उतरताना अचानक त्याने मुन्ना सूर्यवंशी, पंकज आणि त्याचा पोरगा स्वामी अचानक हल्ला केला. त्या स्वामीने डोक्यात रॉड टाकून दिला माझ्या. आणि तेव्हा मी थोडासा गांगरलो आणि माझे मित्र मला गाडी घेऊन इथं घेऊन आले दवाखान्यात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.